नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेली दोन दिवस आपण बघतोय माध्यमांमध्ये की बीडचं वाल्मिक प्रकरण काय आहे ते कराड सोडून दुसरी बातमी आपल्याला नजरेस पडत नाही असं चित्र आहे. आज या सगळ्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये न्यायालयात वाल्मिक कराडच्या पोलीस कोठडीवर सुनावणी होती आणि या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर जेव्हा न्यायालयानं त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी दिली, त्यानंतर न्यायालयाच्या बाहेर चक्क वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ आणि वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये जमाव जमल्याचं चित्र होतं आणि वाटेल ते माध्यमांपुढे येऊन बोलणं, घोषणा देणं त्या जमावाकडून सुरू होतं. यावरून एक गोष्ट लक्षात येते की Beed जिल्ह्यात पूर्ण जिल्हा असं म्हणणार नाही, पण असा प्रकार करणारे जे लोक आहेत त्यांना संविधान, कायदा, न्यायप्रक्रिया यावर विश्वास नाही का? केवळ रस्त्यावर उतरलं म्हणजे आपल्या मनाप्रमाणे सगळं होतं असा समज अशा लोकांचा झालेला आहे का, असा प्रश्न या निमित्तानं पडतो. हेच आजच्या या सगळ्या प्रकरणावरून स्पष्ट होतं आहे. Beed जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची महिनाभरापूर्वी अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आलेली होती. एका उमद्या लोकप्रतिनिधीला संपवण्यात आलेलं होतं, त्याचं जीवन संपवलं. सरपंचांचं घर सध्या त्या काय परिस्थितीतून जात असेल हे परमेश्वरालाच माहीत. परंतु त्या सगळ्या हत्येच्या प्रकरणानंतर पोलिसांनी यातील जे काही संशयित आरोपी होते त्या संशयित आरोपींना पकडलेलं आहे, त्यांना मकोकासारखं कलम त्यांच्यावरती लावलेलं आहे. ज्याच्यावर पहिल्या दिवसापासून आरोप होत होता त्या वाल्मिक कराडला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. भले तो स्वतः सरेंडर झाला असला तरी त्याच्यावर सुद्धा कालच मकोका लावण्यात आलेला आहे आणि आज न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलेलं होतं. वाल्मिक कराडला दहा दिवस पोलीस कोठडीची मागणी ही पोलिसांनी केलेली होती आणि त्या संदर्भातली आवश्यक ती जी काही तांत्रिक प्रक्रिया असते, काही कागदपत्र असतात, पुरावे असतात, ते सगळं पोलिसांनी न्यायालयात सादर केलेलं होतं. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायालयानं वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी ठोठवलेली आहे. हे सगळं एका बाजूला न्याय प्रक्रियेप्रमाणे या सगळ्या गोष्टी सुरू असताना दुसरीकडं मात्र न्यायालयाच्या बाहेर दोन्ही बाजूचे जमाव एकत्र आले आणि जमाव वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ होता, एक जमाव वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये सुद्धा होता आणि जोरजोरात घोषणाबाजी, मोठमोठ्यानं आरडाओरड त्यांची चालू होती. त्यामुळं काही काळ वातावरणसुद्धा तंग झालेलं होतं. पोलिसांना मध्ये हस्तक्षेप करावा लागला, काही ठिकाणी सौम्य लाठीमारसुद्धा करावा लागला. यामध्ये पोलिसांचा पोलिसांचं बळ खर्ची पडलं. हे सगळं सांगायचं कारण काय आहे, तर या सर्व लोकांना हे जे रस्त्यावर उतरून घोषणाबाजी देतात यांना संविधान, कायदा, न्याय प्रक्रिया या सगळ्या गोष्टींवर विश्वास आहे का नाही हा प्रश्न या निमित्तानं पडल्याशिवाय राहत नाही. मुळात Walmik Karad याला मकोका का लागला, तर कुणी आंदोलन केलं म्हणून किंवा कुणी मागणी केली म्हणून किंवा कोण काही माध्यमांपुढं येऊन बोलतं म्हणून नाही. मकोका लागण्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या काही तांत्रिक गोष्टी असतात त्या सगळ्या पूर्ण झाल्यामुळेच पोलिसांनी तो ते कलम लावलेला आहे. आजही या सगळ्या प्रकरणाचा तपास हा सी I D असेल, एस I T असेल मुख्यमंत्र्यांनी नियुक्ती केलेली आणि जिल्हा पोलीस हे करत असताना ज्या काही कायद्याच्या चौकटी आहेत, कायद्याची जी काही प्रक्रिया आहे त्याप्रमाणेच त्यांना काम करावं लागणार आहे. उद्या ते न्यायालयाला आन्सरेबल आहेत. लोकांना रस्त्यावर उतरून माध्यमांच्या बूमपुढं जाऊन आपल्या प्रतिक्रिया देणं आणि मोठमोठ्यांना घोषणाबाजी करणं आणि कायद्याच्या चौकटीत राहून योग्य पद्धतीनं प्रक्रियेप्रमाणे या प्रकरणाचा तपास करणं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कोण म्हणतं म्हणून कोणावर अमुक गुन्हा दाखल करा, त्याच्यावर तमुक गुन्हा दाखल करा असं कायद्याच्या राज्यामध्ये होत नाही. त्याला काहीतरी प्रक्रिया आहे. उद्या आरोपपत्र न्यायालयात जेव्हा दाखल होतं ते आरोपपत्र दाखल झाल्यानंतर खटला चालून आरोपींना शिक्षा होणं हे यामध्ये महत्त्वाचं आहे. नाहीतर आरोपी सुटून उपयोग काय आहे, त्या कलम लावण्याला अर्थ काय आहे. त्यामुळेच पोलीस जेव्हा कलमं लावत असतात त्याचा विचार केला जातो, त्यामध्ये त्या कायदेशीर सल्ला घेतला जातो, सरकारी वकील असतात जिल्ह्याच्या ठिकाणी. उगीच समर्थन किंवा विरोध करून वातावरण का गढूळ केलं जाते हेच समजायला मार्ग नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी माध्यमांपुढं अनेक वेळा स्पष्ट केलेलं आहे की यामध्ये जे दोषी आहेत त्या सर्वांवर कारवाई होणार आहे. परंतु प्रत्येक गोष्ट करायला आपल्याकडं कायदा, संविधान ह्या सगळ्या प्रक्रिया याचं भान असायला हवं. देशातल्या कोणत्याही मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीनं जरी कसलाही गुन्हा केला तरी त्या व्यक्तीला ह्या सगळ्या प्रक्रियेच्या मांडवाखालून हे जावंच लागणार आहे. कायदा हा सगळ्यांना सारखा आहे. परंतु एखादं प्रकरण आता न्यायालयात गेल्यानंतर उगीच कुणीतरी रस्त्यावर उतरण्याची भाषा करता उपयोगाची नाही. सध्याचं प्रकरण जिल्हा न्यायालयात आहे. निकाल नाही पटला तर उच्च न्यायालय आहे, सर्वोच्च न्यायालय आहे, तिकडे जाण्याची मुभा ही संविधानानं दिलेली आहे. शेवटी निकाल देताना न्यायमूर्तींना सुद्धा चौकटीत राहूनच तो निकाल द्यावा लागतो. भविष्यात तो केस लॉ होत असतो. आज ज्या पद्धतीनं सरकार पक्षाकडून न्यायालयामध्ये युक्तिवाद करण्यात आला त्यावरून तरी पोलीस काय पद्धतीनं तपास करतायत हे सुजाणांना लक्षात यायला हवं. पोलीस कोठडीची मागणी त्यांनी केलेली होती, ती देण्यात सुद्धा आलेली आहे.
पुढं तपास अधिक वेगानं होईल, परंतु या सगळ्यासाठी कुठंतरी वेळ हा जाणार आहे आणि हे काही तोंडातून शब्द बाहेर पडल्या पडल्या लगेच होण्यासारखे विषय नसतात. राज्य कायद्यावर चालतं आणि कायद्यावर विश्वास हा ठेवावा लागतो. रस्त्यावर उतरून काय होणार आहे, नुकसान होणार आहे, ह्याच्या पलीकडं काहीही होणार नाही. सामाजिक वीण घट्ट करण्यापेक्षा ती अधिक कशी सैल होईल या याकडं लक्ष देणारे, असं करण्याचा प्रयत्न करणारे जे आहेत त्यांचा जो हेतू आहे तो हाणून पाडला पाहिजे. या प्रक्रियेमधील प्रत्येकजण कुणाला ना कुणाला तरी अन्सरेबल आहे आणि राज्याचं लक्ष या प्रकरणाकडं लागून राहिलेलं आहे. विषय संवेदनशील बनलेला असताना काही गडबड करण्याचं धाडस या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी असणाऱ्यात कोण करेल असं अजिबात वाटत नाही. एक विषय एस आय टीमध्ये समावेश असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचा होता. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ती टीमच बदलून टाकली, जे हे आत्ताचं ताजं उदाहरण आहे. त्यामुळे जे होणार आहे ते कायद्यानुसार होणार आहे, कोण काय म्हणतं म्हणून होत नसतं, यावर विश्वास ठेवायला पाहिजे. उगीच वातावरण खराब करण्यात काहीही अर्थ नाही, त्यातून विघ्नसंतोषी लोकांचं फावेल याची काळजी सुज्ञ नागरिकांनी घेतली पाहिजे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.